बंड होऊ देत ना आता. आता त्यांच्याच माणसाचं मावळलंय सगळं जिकडं तिकडं, आता काय राहिलंच नाही.
हो मावळ आहे कुठं?
नोटीस आले ते, नोटीस आले ते.
हो मावळ आहे कुठं? त्याचं माणूस त्याचं माणूस
अहो मागचा हो, अहो मागचा हो. पुढच्या काळात आता निवडणुकीला आम्हाला समाधान दादाची पण साथ मिळणार आहे आणि दादाला आम्ही सोडणारच नाही. अहो मी इकडं सुखी होतो. घरातली सामान्य पोरं त्या ठिकाणी जसं आम्हाला संधी तुम्ही दिली तसंच सामान्य घरातल्या सामान्य पोराला उद्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, तिकडून समाधान फाटे आले. तिकडं आमचा अनिल बाबर पैलवान बाबर, हा
जेवायला आले, जेवायला आले.
माणूस मी सांगताना काय म्हणली, ह्यांना दहा कोटी दिलं, आम्हाला वीस दिलं, ह्यांना साठ दिलं, मागचं चार हजार शेवटी सांगितलं. तर लहानाचा मोठा झालेलो प्रत्येक घरात माणूस, नाते संबंध चार चार पाच पाच पिढ्याची इथं हा
खेळाय माहित आहे, लय काय काय खेळाय माहित आहे, खेळाय माहित आहे.
ते आता पुढं पुढं सांगतो की, ते आता पुढं पुढं सांगतो की. आणि मग ह्या कशी तोफ आहे बघा. सुस्ते समस्त ग्रामस्थांच्या वतीनं चव्हाण परिवार, अतुलजी चव्हाण साहेब त्यांचा सर्व सप्तशृंगी परिवाराच्या वतीनं, समाधानदादा आवताडे साहेब, दुसरे सन्माननीय सदस्य राजाभाऊजी खरे साहेब व माझा या ठिकाणी सत्कार समारंभ आयोजित केला. ज्या सुस्त्यानं भरभरून असं प्रेम दिलं, ज्या सुस्तेकरांच्या मतदानावरती त्यांनी दिलेल्या आशीर्वाद रूपी मतदानाच्या प्रेमावरती मताधिक्याचा लीड वाढला आणि ज्यांच्यामुळं त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं, ज्यामुळं नतमस्तक होऊन सर्वसामान्यांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडता आले, ती समोर बसलेली सर्व आपल्या परिसरातील मायबाप जनता. समाधान दादा तेराशे वीस मताचं लीड ह्या सुस्ते गावानं त्या ठिकाणी दिलं आणि मग भरभरून प्रेम ह्या सगळ्या गावांनी केलं. ह्या गावात ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला जात होतो, फिरत होतो, भेटत होतो, त्यावेळेस काही लोक वेगळ्या वल्गना करायची आणि मग एका बाजूला मोठमोठे लोक आणि आमच्या बरोबर पोराठोराची पार्टी म्हणून भाई किती आपल्याला परंतु ह्या पोराटोराच्या पार्टीनंच त्या ठिकाणी हा विजय श्री खेचून आणला आणि एक सामान्य घरातला दादा या सुस्ता आणि देगाव राजभाऊ शेजारी शेजारी इथं क्रिकेट खेळायला यायचो मी, आमची टीम होती. आणि इथं लहानाचा मोठा झालेलो प्रत्येक घरात माणूस, नाते संबंध चार चार पाच पाच पिढ्याची इथं.
लय काय काय खेळाय माहित आहे मला.
हा
लय काय काय खेळाय माहित आहे.
ते आता पुढं पुढं सांगतो की. आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यातनं ह्या लोकांचं जी जिव्हाळा प्रेम मिळालं, अशी भाऊनी बोलताना सांगितलं की आपल्या परिसरातले जे जे म्हणून विषय आहेत ते आम्ही विधानसभेमध्ये मांडण्याचा तिन्ही लोकांनी आम्ही प्रयत्न केला. आपल्याला मगाशी दादांनी सांगताना कसं सांगितलं बघा, दादाकडनं आम्ही आता दोघांनी राजभवनीनं आम्ही ट्रेनिंग दिलंय घेतलंय, ह्यांचं शिकायचं. ह्यांनी सांगताना काय म्हणली, ह्यांना दहा कोटी दिलं, आम्हाला वीस दिलं, ह्यांना साठ दिलं, मागचं चार हजार शेवटी सांगितलं.
होत नाही हो.
शेवटी सांगितलं म्हणलं की आम्ही, म्हणजे ह्यांचं मागचंच उडण आहे आणि आम्हाला वीस दिल्याचं भारी आहे कौतुक. आम्ही आता म्हणतो दोघाला आम्हाला हजार हजार तर देतील, पण
आता एकदम कधी देणार? टप्प्या टप्प्यानं.
टप्प्याटप्प्यानं दादा आता आपण ज्या रस्त्यानं आलो का, पंधरा वर्षात पैसेच नव्हतं पडलं आम्हाला. अतुल चव्हाणांना म्हणलं होतं पर तीस चोपन्न मधनं तीस लाख रुपये टाकले पहिल्यांदा आता ह्या रस्त्याला यायच्या, जेणेकरून इथून खाली खूप वस्त्या आहेत आणि सगळ्यालाच हा विषय होतोय. सुस्त्याला आज एक ऍडिशनल डीपीची पण मंजुरी आली आहे, त्याचं पण काम चालू होतंय, ज्यामुळं पाच एम व्हीचा डीपी सारखी लाईट जाते म्हणून फोन करते ती, पण आता ठीक आहे यांचाच फोन येतोय, लाईट जाते म्हणून पाच एम व्हीचा एक डीपी हितो होतोय, त्याचबरोबर बाबळगावला एक होतोय. सहा सबस्टेशन त्या ठिकाणी राजभाऊ नवीन आलेत, राजभाऊंचं जन्मगाव रोपळ्याला एक सबस्टेशन आलंय, त्याला जागा एक खाजगी दिली, त्याचं एक काम सुरू होतंय. चिलायवाडीचं परवा दोन दिवसात सुरू करतोय. गोटीला एक झालंय, आपल्या इथलं उळच्या तिथे एक झालंय, उजनी वाड्याला एक झालंय, आणि या माध्यमातनं तेहतीस केवीचे अजून सबस्टेशन आणि तेवीस त्या ठिकाणी पाच एम व्हीचे ट्रान्सफॉर्मर ॲडिशनल त्या ठिकाणी आलेत. आणि बाराशे किलोमीटरची ज्या ठिकाणी लाईन नाही पोलची ती त्यातली आपल्याला तीनशे साठ किलोमीटरची आपल्या मतदारसंघात आली. त्याच्यामुळं लाईटचा जो मोठा विषय आहे तो त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्याला पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये मदत होईल आणि आपल्याला दिलासा मिळेल. जसं मगाशी समाधान दादांनी सांगितलं तसं मला गेल्या वेळेस उत्तर देताना दादा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की सोलारचे नऊ लाख पंप आपल्याकडे शिल्लक आहेत, त्या ठिकाणी अर्ज करा. मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून हेच विनंती करतो की आता आज आपल्याला नदीवरनं मोटर आहे, पण आपल्या बोरवरची मोटर असेल, विहिरीतली मोटर असेल, इथं आपण पाचचं साडेसातचं कनेक्शन आहे तर त्याला सोलारचा अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी दिवसाची लाईट होईल. आणि नदीच्या काठचा प्रश्न आहे तो आम्ही विधानसभेत लावलाय, दादा आम्ही राजाभाऊ त्या ठिकाणी पाठपुरावा करू, परंतु सोलार जे आपल्याला पाच एच पी साडेसात एच पीचं जर आपण इकडं सगळीकडे बसवून घेतलं तर आपला दिवसाचा लोड त्या ठिकाणी कमी होईल. आणि मग आपल्या नावावर कनेक्शन आहे तर घरच्याच्या नावावर, मुलाच्या नावावर, कुणा तर नावावर कनेक्शन घेऊन नऊ लाख पंप शिल्लक आहेत. आणि फाटेसाहेब आज आपणच पुढाकार घ्यावा लागेल, आपण सगळ्यांनी मिळून सोलारकडे जावं लागेल, कारण सरकार किती जरी म्हणलं आज लाईट मोफतच आहे, सोलार पण मोफतच आहे, पण सोलार दिवसा लाईट मिळणार आहे आपल्याला. आणि सोलारची लाईट ही नैसर्गिक लाईट आहे, आपल्याला ह्या लाईटसाठी कोळसा जाळावा लागतोय, बरेच काही गोष्टी कराव्या लागतात, ही भविष्यात कधी ना कधी तर अडचणीत येणार आहे. आणि आज सोलार बसवल्यावर पंचवीस वर्ष पुढच्या आपल्याला सुख लागणार आहे. त्याच्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळेजणांनी पुढाकार घ्यावा. आता आमच्या अतुल चव्हाणांना त्या ठिकाणी सगळ्याच गावाचा पुढाकार घ्यावा लागणार आहे, तर त्याच्यातनं आपण सगळ्यांनी मिळून आपापल्या गावात आपापल्या ठिकाणी जेवढं शक्य आहे तेवढं सोलारचे कनेक्शन भरा आणि सोलार पंप आपल्याला घ्या. जिथं अडचण येईल तिथं आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू, परंतु सोलार जेवढं जास्त येईल तेवढा आपल्याला देखील फायदा होईल. राजभाऊ खरे साहेबांनी सांगितलं की पुढच्या काळात आता निवडणुकीला आम्हाला समाधान दादाची पण साथ मिळणार आहे आणि दादाला आम्ही सोडणारच नाही.
तुम्ही फक्त इकडं सुखी राहा, तिकडं बरोबर होतं.
हा अहो मी इकडं सुखी होतो म्हणून तर तिकडं सुखी झालं की, नाहीतर कुठं तर कुठं न होत होता नाही.
असं केलं तर बरोबर आपल्याला पुढे जातो.
आता झालं ही सगळं सट, आता फक्त आमचं नाही
राजाभाऊ मार्गदर्शन घ्या आता. राजाभाऊ मार्गदर्शन घ्या.
नाही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आहे आमचं, मधल्या माणसावर तेवढं द्रोणाचार्य हाकेवर आहे.
बघा जर हाके नंबर
नाही नाही बंद होऊ देत ना आता.
हाके नंबर बंद करतील.
आता त्यांच्याच माणसाचं मावळलंय सगळं जिकडं तिकडं, आता काय राहिलंच नाही.
हो, मावळ आहे कुठं?
नोटीस आले ते
त्यांचा माणूस त्यांचा माणूस
अहो मागचा हो.
तुम्ही काय विसरणार आहो.
आणि आपल्या आपल्या सगळ्याच्या माध्यमातनं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आपले विषय विधानसभेमध्ये पोचवणं असेल, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असतील, संबंधित मंत्री असतील, आणि आपल्या विषयातनं त्या ठिकाणी जो लाभ मिळवता येईल, जो त्या ठिकाणी आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करता येईल, ह्यासाठी आम्ही रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. संत सावता महाराजाचं आमचे यशवंतदादा आहेत, त्या ठिकाणी शंभर कोटी रुपयाचा निधी येणाऱ्या काळात त्या ठिकाणी येतोय, त्याच्यासाठी देखील आम्ही पाठपुरावा करतोय. आपल्याला जे जे म्हणून आपल्या भागाची कामं करायची त्याच्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. समाधानदादा असतील, खारेसाहेब असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी आपल्या सगळ्याचा आवाज म्हणून तिथं विधानसभेमध्ये काम करतोय. आपल्या कोणाचा काही प्रश्न असला, कसलाही असेल तर त्या ठिकाणी नक्की आम्हाला हाक द्या. आपण सगळ्यांनी एवढ्या मताधिक्यानं आम्हाला निवडून दिलं, आम्हाला त्या ठिकाणी पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. सामान्य घरातला सामान्य पोरं आमच्यासारखी त्या ठिकाणी आम्ही आमदार म्हणून विधानसभेमध्ये जाऊ शकलो आणि आपल्या सगळ्याचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आम्ही करतोय. आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद असाच आमच्या कायम पाठीशी राहावा. अतुल भैया चव्हाण यांना जसं मगाशी समाधान दादांनी बोलताना नुसत्या शुभेच्छा दिल्या, बोलता बोलता आम्हाला वाटलं होता दादा म्हणले सगळं आता एवढ्या गाड्या बघितल्या, एवढं सगळं बघितलं म्हणल्यावर पुढचं बोलतेले, पण होय पाहुणं तिकडचं आलीत करली की काय निम्याच थांबलं बाबा. आमच्या राजाभाऊ खरेंनी सांगितलंय की सामान्य घरातली सामान्य पोरं त्या ठिकाणी जसं आम्हाला संधी तुम्ही दिली तसं सामान्य घरातल्या सामान्य पोराला उद्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, यामध्ये संधी मिळून तुमच्या त्या ठिकाणी बळकट करण्याचं काम आम्ही करूया. पूर्वी आता जर परिस्थिती अशी आहे, <coughs> काही झालं तर डायरेक्ट आमदारांपर्यंत येऊन थपथटतंय. मग जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्याच्या निवडणुका झाल्यानंतर त्या त्या ठिकाणी त्या त्या भागातलं काम करण्यासाठी लोकप्रतिनिधी तयार होतील आणि आपल्या भागातले विषय जास्तीत जास्त मार्गी लागतील. पुढच्या काळात अतुल भैया चव्हाण त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एवढा मोठा जनसमुदाय, त्यांचा प्रेम आज या कार्यक्रमातनं जाणवतंय की बघा दादा तिकडून समाधान फाटे आलेत, तिकडं आमचा अनिल बाबर पैलवान बाबर, हा
जेवायला आले
माणूस कधी येत कधी येत जिवाळा असल्यावर.
स्नेहसंबंधात.
नदी पलीकडे बोकड नाही ती तिकडे चार कार्यक्रम सोडून आलो.
<laughs> नाही नाही जिवाळा असल्यावर जे जिवाळ्याचं ते आमचे छगन पवार तिकडून खरसुळीवरून आलेत.
जेवायला आहे म्हणा.
स सगळ्या चारी मतदारसंघातली लोक त्या ठिकाणी एकत्र आली आहेत. त्याचं कारण असं आहे, हा माणूस सगळ्याच्या उपयोगाला येतो, सगळ्याच्या प्रेमात आहे आणि कधीही त्या ठिकाणी वाईट कोणाला बोलत नाही. तो सगळ्याबरोबर प्रेमानं हसून खेळून त्या ठिकाणी वेळ पडली तर स्वतःच्या खिशाला चाट लावतो, पण दुसऱ्या खिशाला चाट लागू देत नाही. अशा स्वभावाचा असल्यामुळं त्या ठिकाणी एवढं प्रेम आणि त्या ठिकाणी आपण सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलाय. आपल्या सगळ्याचा आशीर्वाद जसा आम्हाला आहे तसाच सर्वांनाच त्या ठिकाणी राहावा. आपल्या सर्वांच्या वतीनं आम्ही तिन्ही आमदार आणि आम्ही आम्हाला तिघांना बोलवलं, आमचा मान सन्मान केल्याबद्दल अतुल चव्हाण त्यांचे सर्व प्रतिवा प्रतिनिधी, त्यांचे सर्व परिवार आणि समस्त सुस्ते ग्रामस्थांना त्या ठिकाणी आभार मानतो. आपलं सर्वांचं प्रेम, आशीर्वाद असाच आमच्या सगळ्याच्या पाठीशी राहावा एवढी आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.